हाय, हॅलो, नमस्कार. मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन व्लॉगमध्ये. सो जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत sweden मध्ये आणि sweden मधला daily routine, lifestyle आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
नवीन
<laughs> आज चाललोय नवीन गार्डनला. तर बरेच दिवस झाले आपला डेली रुटीनचा असा vlog आलेला नव्हता, तर मी म्हणलं की चला आज daily routine तुमच्याबरोबर शेअर करते. आणि आज खरं तर विहिकाला स्कूलमधून सुट्टी घेतलेली आहे, कारण तिला जरा बरं नाही आहे, सर्दी खोकला असा वाटतोय. त्याच्यामुळं मग मी म्हणलं की आज छान घरी आराम कर, म्हणजे तुला बरं वाटेल आणि मग उद्या स्कूलला जा. ओके. <laughs> तर येस, आता सकाळचा आमचा नाश्ता वगैरे झाला, आवरून झालं आणि आता घर आवरायचं आहे. तर तुम्ही बघू शकता घराची हालत पूर्ण असं इथे ना विहिकाच्या सगळ्या टॉईसचा पसारा आहे. आणि माझं सकाळचं जे नाश्त्याच्या नाश्त्याचे भांडे वगैरे आहेत ते किचनवर अजून तसेच आहेत. सो मग मी पटपट पटपट ते आवरून घेते. तर घर मी आता मस्त आवरून घेते आणि तुम्हाला दाखवते घराची आता सध्या तरी काय हालत आहे, घर आवरून झाल्यावर कसं दिसतंय, म्हणजे बिफोर आफ्टर असं घर दाखवते मी तुम्हाला. सो let's go. आणि विहिका मला मदत करणार का घर आवरायला? करणार तू? क्लिनिंगसाठी मदत करणार का? <laughs> तू काय क्लिनिंग करणार विहिका?
किचन.
किचन किचन नको, किचन मी क्लिनिंग करते, तू तुझे टॉईज सगळे भरून ठेव. ओके? काय करायचं? दोघी दोघी आपण करू. ठीक आहे, ठीक आहे, चालेल. Okay, let's go.
Let's go.
<laughs> तर इथे बघू शकता घरामध्ये खूप जास्त असा पसारा आहे. आता आम्ही दोघी मिळून तो पसारा आवरणार. इकडे किचनमध्ये पण सगळे जी नाश्त्याची वगैरे भांडी आहे ते तशीच आहेत, हे पण मी पटपट आवरून घेते आणि नंतर मग बोलते तुमच्याशी. सो डेली रुटीनमध्ये हे सगळ्यात महत्त्वाचं आणि मोठं काम असतं ते म्हणजे घर क्लिनिंगचं. आणि विहिका गेल्यानंतर जनरली मी ह्या सगळ्या गोष्टी क्ली करत असते. विहिका स्कूलला सोडून आले विहिकाला की घरी येऊन हे सगळं आवरायचं, हॉल आवरायचा, बेडरूम आवरायचं, किचन आवरायचं आणि त्याच्यानंतर मग सगळ्या furniture ची साफसफाई करायची.
आणि सगळी क्लिनिंग झाल्यानंतर मग मी स्वयंपाकाला लागते, कारण त्याशिवाय मग आपल्याला छान प्रसन्न पण वाटत नाही जोपर्यंत घर क्लीन नसतं. तर आता सगळ्या गोष्टी मी आणि विहिका दोघी, आज विहिका घरी होती म्हणून दोघी मिळून आम्ही क्लीन करतोय. ती तर काही करत नाही, तिचे तिचे प टॉईज खेळण्यामध्येच राहिली आहे. पण तरी तिच्यासमोर आपण जर कामं केली तर ते ती बघून बघून आपलेच रिपीट करते, कारण लहान मुलं आपण जे बघतो तेच, आपण जे करतो तेच ब रिपीट करतात. सो त्याच्यामुळे ती बघत होती मला की मी काय काय करते, टी व्ही बघता बघता माझ्याकडे बघत होती. आणि थोड्या दिवसांनी तिला पण हळूहळू सवय लागेल, ती पण क्लिनिंगसाठी मला मदत करेलच. तर आता बिफोर आफ्टर तुम्हाला दाखवते. माझं किचन बिफोर असं होतं आणि आफ्टर माझं सगळं क्लिनिंग करून झाल्यानंतर छान असं चकचकीत झालेलं आहे. त्याच्यानंतर हॉलसुद्धा खूप सारा पसारा होता, तुम्ही इथे बघू शकता. आणि क्लिनिंग झाल्यानंतर पण छान आता व्यवस्थित दिसतंय. तर आत्ताच आमचं घर सगळं आवरून झालं, तुम्ही बघितलंच, किचन आवरून झालेलं होतं. आणि आता मला करायची आहे स्वयंपाकाची तयारी. तर स्वयंपाकामध्ये आज मी बनवणार आहे पालक पनीर. तर पालक पनीरसाठी ना थोडीफार तयारी करून ठेवलेली आहे, तुम्हाला दाखवते मी. तर इकडे जे आहे ना पालक ब्लांच करून घेतलेले आहे गरम पाण्यामध्ये. त्याच्यानंतर इथे काजूची पेस्ट करून ठेवलेली आहे आणि आपला जो मसाला आहे कांदा, टमॅटो, आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर, आलं लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट बनवून ठेवलेली आहे. आणि आणि विकाचा आवाज येत असेल मध्ये मध्ये. तर येस, आणि इथे पनीर आता मी कट करून ठेवणार. तर आता मी पटकन स्वयंपाक करून घेते. आणि विका बघा, इथं विकाचं खेळणं चालू आहे. काय खेळते विका? फार्म. विहिकाचं हे ना छोटस असं फार्म आहे, हो ना विहिका? काय आहे? लिफ्ट आहे का ती? ॲनिमल्सची लिफ्ट आहे.
Yes, अजून कदमाते त्याचं कदमाते आणि काय करायचं कव करायचं.
खाऊ करायचा. आणि कुठले कुठले ॲनिमल्स आहेत तुझ्याकडे, दाखव ना.
इथं पिकाचू, इथं हिप्पो
हिप्पो आहे. <laughs>
आणि हिप्पो.
हा, जिराफ. तर तिचं तिचं खेळणं चालू आहे आपलं.
आणि ते गो.
तर आता माझा सगळा स्वयंपाक झाला आणि आता वाजलेले आहे दुपारचे एक आणि आता जेवणाचा टायमिंग झालेला आहे. विहिकाला पण भूक लागली आहे, खेळून खेळून ती इतकी खेळतीये ना सकाळपासून घरी.
आणि बार्बेक्यू करते, बार्बेक्यू.
बार्बिक्यू करते, तिचं ते टॉईज आहेत बार्बिक्यूचे, सो ती करते. आणि तिने बघितलंय आम्हाला बऱ्याच वेळा बार्बिक्यू करताना समरमध्ये, तर त्याच्यामुळे ती अशी खेळतीये पण नाही का बार्बिक्यू है ना,
बार्बेक्यू
कोल टाकायचं, मग ते लायटरनी पेटवायचा कोल आहे ना, आणि मग फायर येतो आणि मग त्याच्यावर काय करणार तू, चिकन.
fire चिकन.
हा, तर असं खेळून खेळून ती दमली आणि तिला छान भूक लागलेली आहे. मग आम्ही दोघी आता इथे जेवायला बसलोय. तर जेवणामध्ये आज तुम्ही बघू शकता इथे आहे पालकची भाजी, पालक पनीर, त्याच्यानंतर चपाती, लोणचं, भात आणि इकडे आहे तिखट डाळ केलेली आहे, तर ती आहे. सो चला आता आम्ही दोघी जेवण करून घेतो. आणि विक्रांतचं सांगायचं झालं तर विक्रांत आहेत ऑफिसमध्ये, सो त्यांचं जेवण आज ऑफिसमध्येच आहे. सो चला आता पटकन जेवण करून घेतो. आणि जेवण झाल्यानंतर विहिका आणि मी आपण दोघी कुठे जाणार आहोत?
नवीन करणला.
नवीन पार्कमध्ये.
Yeah, नवीन पार्क. Yeah.
ये <laughs> सो चला. तर आत्ताच आमचं जेवण झालं आणि जेवण झाल्यानंतर मग मी विहिकाला म्हटलं चल विहिका आपण आवरू आणि पार्कमध्ये जाऊ, कारण सकाळपासून तिचं चाललं होतं की मम्मा पार्कमध्ये चल, कारण आज तिला थोडं बरं वाटत नव्हतं म्हणून मी स्कूलमध्ये पण नाही पाठवलं तिला, म्हणून मग ती घरात पण बोर होत होती. मग म्हणली की चल जाऊया जाऊया. मग मी किचन वगैरे आवरलं, तिला म्हटलं की चल आता आवरू, पण त्यात नेमकं तेव्हाच तिला थोडंसं परत जाम झाली, सर्दी खोकला. मग औषध दिलं आणि औषध दिल्यानंतर तिला थोडीशी झोप आली. म्हणलं की ठीक आहे जाऊ द्या, तिला चा झोप आली आहे तर छान विक्स वगैरे लावून तिला मी झोपवलं आहे. तर इथं मस्त छान झा गाढ झोपली आहे बघा ती. तर चला आता ती झोपली आहे तोपर्यंत मग मी बाकीची माझी घरातली जी कामं आहेत ना ती आवरून घेते. सो जसं मी म्हणलं की विहिकाला आज बरं वाटत नव्हतं म्हणून मी तुम तिला स्कूलमध्ये नाही सोडलं, पण जनरली जेव्हा ती रोज स्कूलमध्ये जाते ना तेव्हा ही अशी माझी घरातली डेली कामं, daily routine जे असतं माझं हे नॉर्मली हे असं असतं. आणि मध्ये मध्ये मग घरी फोन करायचा, मम्मी पप्पांशी बोलायचं, सासूबाई असतात त्यांच्याशी बोलायचं. तर याच्यामध्ये दिवस कसा निघून जातो समजत पण नाही. आणि थोडंसं असं म्हणायला गेलं तरी बिझी रुटीन असतं. त्याच्यामध्ये माझा स्वीडिश क्लास असतो आणि स्वीडिश क्लास पण अटेंड करायचा असतो. पण आज विहिका घरी आहे तर मग मी मी पण आज गेलेली नाही आहे, तर तिच्या तिच्यामुळे.
सो त्यामुळे स्वीडिशचा जो अभ्यास आहे थोडाफार तो मी घरीच करेल आता थोड्या वेळात. हे सगळी कामं आवरून झाली की मग मला निवांत वेळ मिळतो, मग मी त्या वेळामध्ये स्वीडिशचा थोडाफार अभ्यास करते. आणि येस, अशा सगळ्या गोष्टी आहेत. आणि याच्या आधीचा जो व्हिडिओ मी आपल्या आपल्या यूट्यूब चॅनलवर आला होता की अचानक आपल्या इंडियन्ससाठी जो हेट वाढलेला आहे जगामध्ये, की तो किती वाढलेला आहे, आणि त्यावर मी एक व्हिडिओ केला होता जो तुम्हाला खूप जास्त आवडला आणि तुम्ही त्याच्यावर खूप छान छान कमेंट्स केल्या आणि त्या कमेंट्स वाचायला मला खरंच खूप आवडतात आणि त्यांना काहींना रिप्लाय पण मी केलेले आहेत. तुम्हाला सगळ्यांना तो व्हिडिओ आवडला त्यासाठी thank you so much. आणि तुम्ही मला खरं तर सांगू शकता की तुम्हाला कुठल्या पद्धतीचे व्हिडिओज माझे बघायला आवडतील, म्हणजे तुम्हाला daily routine माझं बघायला आवडेल की माझ की काही इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज तुमच्यासाठी आणलेले आव आवडतील किंवा नॉर्मल काही travelling चे व्हिडिओज असतील, जे काही असेल तुम्हाला कुठल्या पद्धतीचा पद्धतीचे व्हिडिओज बघायला आवडतील हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि मी त्याच्यावर व्हिडिओ नक्की बनवत जाईल. माझ्या कपड्यांच्या घड्या वगैरे घालून झालेल्या आहेत. आता हे मी वॉर्डरोबमध्ये जिथल्या तिथे ठेवेल व्यवस्थित आणि विहिका उठल्यानंतर मग आम्ही छान वॉकिंग करायला जाऊ. बघूया वेदर कसं आहे, कारण आताचं वेदर असं झालेलं आहे ना की थोडा आता समर कमी हो समर कमी कमी होत चालला आहे आणि आता रेनी सीझन येतोय. काल रात्री तर खूप जास्त पाऊस पडला आणि आज सकाळपासून पण थोडंसं ऊन ढगाळ ऊन ढगाळ असंच वातावरण आहे. तर बघूया बाहेर जाऊन, जरा खूप जास्त थंडी असेल तर विहिकाला घेऊन जाण्यात काही अर्थ नाहीये बाहेर.
तर येस, असं होतं आजचं माझं daily routine. तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.